आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आज नागपुरी नाग आज दुपारी बारा वाजता नागपूर विमानतळावर आगमन होत आहे. विमानतळापासून धरमपेठ येथील त्यांच्या निवासस्थानापर्यंत स्वागत रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी चार वाजता नूतन मंत्र्यांचा शपथविधी समारंभ राजभवनात आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी साडेपाच वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक रामगिरी इथं आयोजित करण्यात आली असून तिथंच सायंकाळी सहा वाजता फडणवीस पत्रकार परिषद घेणार आहेत. नागपूरमध्ये तब्बल तेहतीस वर्षानंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा कार्यक्रम होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीमध्ये मुख्य सचिवांच्या चौथ्या संमेलनाला संबोधित करणार आहेत. तीन दिवस होणाऱ्या या संमेलनाला पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी सुरुवात झाली. राज्यांच्या मदतीनं साधलेल्या विकासाचं मूल्यमापन करणं आणि कार्यान्वित करणं हा या संमेलनामागचा उद्देश आहे. राज्यभरात उद्यापासून कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र म्हणजेच कुसुम ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. आरोग्य विभागाकडून होणाऱ्या नियमित तपासणीत गेल्या वर्षी वीस हजार नवे कुष्ठरुग्ण आढळून आले आहेत. केंद्र सरकारनं दोन हजार सत्तावीस सालापर्यंत कुष्ठरोगाचा प्रसार शून्यावर आणण्याचं उद्दिष्ट निश्चित केलं असून ते साध्य करण्यासाठी कुष्ठरुग्णांचा शोध घेतला जात आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं महामार्गावर राजमार्ग साथी या नावानं नवीन गस्ती वाहनांना सुरुवात केली आहे. ही वाहनं अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सुरक्षा उपकरणांनी सुसज्ज असून यामुळे वाहतूक कोंडी कमी व्हायला आणि प्रवास सुरक्षित व्हायला मदत होणार आहे. यात बसवलेल्या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून वाहतूक कोंडी, रस्त्यांवरचे खड्डे आणि इतर अडथळे शोधायलाही मदत होणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं तारणमुक्त कृषी कर्जाच्या मर्यादेत चाळीस हजार रुपयांची वाढ केली आहे. नव्या वर्षापासून तारणमुक्त कृषी कर्जाची मर्यादा एक लाख साठ हजारांहून वाढून दोन लाख रुपये करण्याची घोषणा केली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात वाढती महागाई आणि शेती लागवडीचा वाढता खर्चाचा विचार करून हा निर्णय घेतल्या घेण्यात आल्याचं नमूद केलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव चिखली मार्गावर आमडापूर नजीक दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिल्याने दुचाकीवरील तीन तरुण ठार झाले. घटनेनंतर अज्ञात वाहनाचा चालक फरार झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. चित्रपट निर्माते दिग्दर्शक राज कपूर यांच्या जन्मशताब्दी वर्षाला कालपासून सुरुवात झाली. आपल्या चित्रपटांच्या माध्यमातून मनोरंजनाबरोबरच सामाजिक आशयही वृद्धिंगत करण्यात त्यांच्या चित्रपटांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. केवळ भारतातच नव्हे तर विशेषत्वानं रशियासह जगभरातल्या चित्रपट रसिकांनी राज कपूर यांच्या चित्रपटांना अखंड दाद दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.